श्री महालक्ष्मी क्रीडा मंडळ जालगाव आयोजित भव्य तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धा आणि या स्पर्धेसाठी उपस्थित सर्व क्रीडा रसिक आणि त्याचप्रमाणे मान्यवर व्यासपीठ, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा आपण या जालगावच्या क्रीडा नगरीमध्ये अनुभवतोय हा दुसऱ्या फेरीतील शेवटचा सामना. दोन बलाढ्य संघ या ठिकाणी एकमेकांसमोर आले आहेत. एका बाजूला श्रीराम कर्दे संघ पाहायला मिळेल, जो की साहिल मानेच्या नेतृत्वाखाली सातत्याने अनेक स्पर्धा गाजवत आलाय. दुसऱ्या बाजूला श्री सिमादेवी सालदुरे या संघाला आपण पाहतोय. यंदाच्या हंगामामध्ये चांगल्या दर्जाचा खेळ या संघाने देखील केलाय, परंतु हा चालू असलेला सामना जो संघ विजयी होईल तो थेट सेमीफायनलसाठी क्वालिफाय होईल आणि त्यांचा सेमीफायनलचा सामना हा शिवसाई वणंद या संघासोबत खेळवला जाईल, याची नोंद घ्या. या ठिकाणी एक महत्वपूर्ण सामना आहे. जर्सी क्रमांक 11 साहिल माने या खेळाडूला पुन्हा एकदा चढाई मार्कवरती पाचारण केलं गेलंय. समोर 7 खेळाडूंचा डिफेन्स आहे आणि या 7 खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये आपली चढाई सजवेल. हो, या ठिकाणी मात्र आपण पाहतोय एकाएकी पकडण्याचा प्रयत्न आहे, परंतु शेवटाकडे जात असताना या ठिकाणी मात्र मिडलाईन क्रॉस केली जाते आणि गुणाची कमाई या ठिकाणी आपण पाहिली तर मात्र श्रीराम कर्दे संघासाठी धावांचा श्री गणेशा या ठिकाणी साहिल मानेच्या माध्यमातून केला जातोय आणि एका गुणाची कमाई या ठिकाणी स्कोर कार्ड वरती 1 या ठिकाणी पाहायला मिळेल. त्या ठिकाणी सालदुरे संघाच्या माध्यमातून प्रथमेशचा प्रयत्न तर सुरेख होता, परंतु अगदी मिडलाईनच्या जवळ त्या ठिकाणी प्रयत्न केला गेला होता, त्यामुळे सहजासहजी मिडलाईन क्रॉस करताना चढाईपटू पाहायला मिळालाय. तदनंतर मात्र आपण पाहिलं तर व्हॅलिड रेड आणि या ठिकाणी मात्र मल्टी पॉइंट रेड. किती गुणाची कमाई केली जाईल या ठिकाणी? सुपर रेड पाहायला मिळते साहिल मानेच्या माध्यमातून. या ठिकाणी 3 गुणाची कमाई पाहायला मिळाली आणि या 3 गुणांना गुणफलक जे आहे ते मात्र खूप वेगानं पुढे सरकत आहे. 4 या आकड्यावरती जाऊन पोहोचलंय. तर या ठिकाणी सालदुरे संघासाठी तिसरी चढाई, third raid, do or die raid या ठिकाणी पाहायला मिळते. जर्सी क्रमांक 25. डिफेन्स मात्र ताकदीचा पाहायला मिळेल श्रीराम कर्दे संघाचा, त्यामुळे गुणाची कमाई करणं तितकंसं कठीण, परंतु या ठिकाणी ऋतुराजच्या माध्यमातून टॅकलला सुरुवात केली जाते. या ठिकाणी सुरेख टॅकल पाहायला मिळतोय, सक्सेसफुल टॅकल मैदानाच्या आतमध्ये श्रीराम कर्दे संघासाठी. या ठिकाणी पुन्हा एकदा साहिल माने, एक सुपर रेड अगदी सुरुवातीच्या मिनिटामध्ये पाहायला मिळाली या खेळाडूच्या माध्यमातून, परंतु या ठिकाणी 2 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सादर करेल.
सुपर टॅकल सिच्युएशन ऑन होतीये. एक सक्सेसफुल टॅकल, तब्बल 2 गुणाची कमाई आणि साहिल मानेला मैदानाच्या बाहेर पाठवून देईल. परंतु या ठिकाणी मात्र आपण पाहतोय साहिल मानेला रोखण्याचा प्रयत्न आहे आणि या ठिकाणी 2 खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये फसवलं गेलंय. सक्सेसफुल होतोय डिफेन्स सालदुरे संघाचा आणि बहुमूल्य 2 गुणाची कमाई आणि त्याचप्रमाणे साहिल माने या खेळाडूला बॅकलाईनच्या पाठी पाठवलं गेलंय. चांगला खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय. तोडीस तोड उत्तर देण्याचा प्रयत्न करेल सालदुरेचा संघ. साहिल मानेला जितका वेळ बॅकलाईनच्या पाठी बसवता येईल तितका वेळा मात्र नक्कीच कमबॅक करताना सालदुरेचा संघ पाहायला मिळेल. या ठिकाणी प्रथमेश आक्रमण करण्यासाठी सज्ज झाला होता, परंतु इथे मात्र व्हॅलिड रेड करून माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक 2 या खेळाडूला चढाई मार्फती पाचारण केले गेले. निदान रेषा ओलांडली आणि तदनंतर मात्र लगेचच माघारी परतला. व्हॅलिड रेड या ठिकाणी कर्दे संघाच्या माध्यमातून पाहायला मिळते. तर दुसऱ्या बाजूला जर्सी क्रमांक 8 हा खेळाडू आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय. या ठिकाणी 6 खेळाडूंचा फुल पॅक डिफेन्स, 2-2च्या 3 साख्या असं क्षेत्ररक्षणाची व्यूहरचना या ठिकाणी पाहायला मिळते. तर साहिल माने अजून देखील बॅकलाईनच्या पाठी या ठिकाणी पाहायला मिळेल. परंतु जर्सी क्रमांक 8 सालदुरे संघाच्या माध्यमातून शांत संयमी खेळ करतोय, माघारी परतलाय. या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई आणि तिसऱ्या चढाईसाठी जर्सी क्रमांक 8 सालदुरे संघाच्या माध्यमातून समोर बलाढ्य अशा कर्दे संघाच्या डिफेन्समध्ये दाखल झालाय. स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती आपण पाहतोय खेळ सजवण्याचा प्रयत्न करेल. त्या ठिकाणी डिफेंडर सूरज या खेळाडूला आपण पाहतोय आक्रमण क्षेत्ररक्षणाच्या माध्यमातून पाहायला मिळेल. या ठिकाणी डिफेन्स थोडासा आक्रमक या ठिकाणी कर्दे संघाचा आणि त्याचप्रमाणे जीतू ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न फसलाय. मिड लाईन क्रॉस केली जाते. मल्टी पॉइंट रेड या ठिकाणी सालदुरे संघाच्या माध्यमातून 2 गुणाची कमाई करून देईल. आणि या ठिकाणी थर्ड रेड असेल, तिसरी चढाई आणि या तिसऱ्या चढाईसाठी निर्भय माने या खेळाडूला आक्रमण करण्यासाठी पाचारण केलं गेलंय. श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून समोर 5 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवेल. चप्पळ आणि चतुरा चढाईपटू या ठिकाणी पाहायला मिळतोय. गुणाशी कमाई करणं अनिवार्य असेल, परंतु या ठिकाणी डिफेन्स एकवटलाय आणि गुणाशी कमाई करून देईल. सालदुरे संघासाठी अजून एका गुणाची कमाई होतीये. स्कोर कार्ड कडे जातोय. या ठिकाणी स्कोर कार्ड आता मात्र दोन्ही संघ समान गुणांवरती या ठिकाणी पाहायला मिळतात. 5 या गुणसंख्येवरती सालदुरेचा संघ आहे, तर 5 या गुणसंख्येवरती या ठिकाणी कर्देचा संघ पाहायला मिळतोय. या ठिकाणी पुन्हा एकदा प्रथमेश जर्सी क्रमांक 14 सालदुरे संघासाठी आपला खेळ सजवतोय. परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड, 30 सेकंदाचा पुरेपूर वापर करत माघारी परतला. क्षणभर विश्रांती.
या ठिकाणी पुन्हा एकदा ऋतुराज व्हॅलिड रेड केली आहे, फक्त आणि फक्त निदान रेषा ओलांडली आणि तदनंतर माघारी परतला. संभवतः या ठिकाणी मात्र श्रीराम कर्दे संघ देखील थर्ड रेडवरती खेळण्याचा प्रयत्न करेल. दुसऱ्या बाजूला जर्सी क्रमांक 14 प्रथमेश. समोर 3 खेळाडूंचा डिफेन्स आहे, सुपर टॅकल सिच्युएशन ऑन आहे, पण त्याच दरम्यान थोडासा शांत सेमी खेळ प्रथमेशच्या माध्यमातून माघारी परततोय. या ठिकाणी ऋतुराज निदान रेषा ओलांडली गेली आहे, माघारी परतेल. या ठिकाणी तिसरी चढाई, थर्ड रेड, पंचांचा इशारा आलाय, धोक्याची चढाई या ठिकाणी पाहायला मिळते. बिगुल वाजलाय मैदानाच्या आतमध्ये आणि या 3 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये आपला खेळ सजवण्यासाठी जर्सी क्रमांक 8 हा सालदुरे संघाच्या माध्यमातून सज्ज झालाय. 3 खेळाडूंचा डिफेन्स आहे, म्हणजेच काहीतरी या ठिकाणी सुपर टॅकल सिच्युएशन ऑन होतीये. या ठिकाणी मात्र डिफेन्स मार्कवरती पुन्हा एकदा चांगली कामगिरी, सुपर टॅकल या ठिकाणी मात्र सक्सेसफुल झालाय आणि गुणाची कमाई या ठिकाणी श्रीराम कर्दे संघासाठी. साहिल माने रिवाईव्ह झाला, लगेच चढाई मार्कवरती पाचारण केलं गेलं. थर्ड रेड असेल, तिसरी चढाई आणि तिसऱ्या चढाईसाठी जर्सी क्रमांक 11 साहिल माने. समोर 5 खेळाडूंचा डिफेन्स, 5 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये धोक्याची चढाई सजवण्यासाठी सज्ज झालाय. वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न केला जाईल. स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरती सातत
या क्रीडा स्पर्धांच्या निमित्ताने इथे उपस्थित असलेले सन्माननीय श्री लवू भांबीड यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे.
या ठिकाणी एक मल्टी पॉईंट रेड करत साहिल माने सक्सेसफुल ठरलाय. स्कोर कार्ड कडे जाऊया. स्कोर कार्ड 9 या आकड्यावरती जाऊन पोहोचलंय श्रीराम कर्दे संघाचं, तर 5 या आकड्यावरती सालदुरेचा संघ या ठिकाणी पाहायला मिळतोय. आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय सक्सेसफुल होतोय प्रथमेश. टो टच केला गेला, साहिल माने पुन्हा एकदा मैदानाच्या बाहेर गेलाय. या ठिकाणी कमबॅक करण्याची सुवर्ण संधी आणि या ठिकाणी मात्र रिस्ट होल्ड पाहायला मिळतोय, सक्सेसफुल झालाय प्रथमेश जर्सी क्रमांक 14. चला या ठिकाणी आपण पाहतोय श्रीराम कर्दे संघाचा एक खेळाडू इंजुर्ड झालाय, परंतु नक्कीच या इंजुरीवरती रिकव्हर होईल आणि लवकरात लवकर मैदानाच्या आतमध्ये हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळेल. परंतु या ठिकाणी आपण पाहतोय तर 4 खेळाडूंचा डिफेन्स आहे आणि या 4 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये भक्कम बांध्याचा असा चढाईपटू सालदुरे संघाच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. मग आतापर्यंत ज्या पद्धतीने खेळ आपण पाहिला तर साहिल माने बॅकलाईनच्या पाठी गेला, त्यानंतर एक रिसहोल्ड पाहायला मिळाला त्या सुरेख अशा खेळाच्या मोबदल्यामध्ये आपण पाहिलं तर 2 गुणांची कमाई या ठिकाणी मात्र सालदुरे संघासाठी झाली आहे आणि ज्या 4 गुणांची आघाडी होती ती मात्र आता येऊन ठेपली आहे 2 गुणांची श्रीराम कर्दे संघाकडे. 9 या गुणसंख्येवरती श्रीराम कर्दे संघाला आपण पाहतोय तर 7 या गुणसंख्येवरती सालदुरे संघाला या ठिकाणी मात्र पाहायला मिळतोय. 4 खेळाडूच्या डिफेन्समध्ये पुन्हा एकदा सालदुरे संघाचा जर्सी क्रमांक 8 हा खेळाडू या ठिकाणी आक्रमण करण्यासाठी सज्ज झालाय.
हम्म?
माघारी परततोय प्रत्युत्तर म्हणून जितू माने या ठिकाणी पुन्हा एकदा सज्ज होईल.
हम्म.
जर्सी क्रमांक 3. गेली अनेक वर्ष या खेळाडूचा दबदबा राहिला होता दापोली तालुक्यामध्ये, चांगल्या दर्जाचा खेळ करत होता, परंतु वेळेनुसार या ठिकाणी मात्र काळ देखील बदलत चाललाय.
हम्म?
जितू मानेचा खेळ सध्या स्थितीमध्ये आपण पाहिलं तर थोडासा शांत देखील पाहायला मिळतोय.
<laughs>
तितक्याशा चांगल्या दर्जाचं प्रदर्शन आतापर्यंत होऊ शकत नाहीये, कारण नवोदित खेळाडूंना घडवण्याचं काम या जितू मानेच्या माध्यमातून केलं गेलंय.
नाही, ह्यांना पॉईंट आले ते रेडला.
श्रीराम कर्दे संघासाठी अनेक सारे नवोदित खेळाडू घडवण्याचं काम केलं गेलं. साहिल माने देखील त्यातलाच एक खेळाडू जो की सातत्याने जितू मानेच्या
तुलाच हात का <laughs>
नेतृत्वाखाली खेळला आणि आतापर्यंत आपण पाहतोय तर चांगल्या दर्जाचा खेळ साहिल मानेच्या माध्यमातून अगदी महाराष्ट्र संघाचं प्रतिनिधित्व देखील केले गेलंय.
ते व्हिडिओ करायचे, व्हिडिओ करायचे.
या ठिकाणी थर्ड रेड असेल, तिसरी चढाई. तिसऱ्या चढाईसाठी संभवतः या ठिकाणी आपण पाहतोय तर आक्रमण करण्यासाठी निर्भय या खेळाडूला पुन्हा एकदा पाचारण केलं गेलंय, परंतु या खेळाडू देखील सक्सेसफुली टॅकल या ठिकाणी पाहायला मिळतोय.
त्या त्याला घ्या, राखीव क्षेत्रात घ्यायला 25 नंबरला.
गुणाची कमाई या ठिकाणी पुन्हा एकदा सालदुरे संघाच्या खात्यामध्ये.
हाताने बाहेर काढतो. चालू बी केलीस. हम्म? हम्म.
या ठिकाणी सालदुरे संघाच्या माध्यमातून जर्सी क्रमांक 8 4 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये या ठिकाणी सज्ज झालाय. शांत संयमी खेळ या ठिकाणी पाहायला मिळतोय. 2 गुणांची अजून देखील बहुमूल्य आघाडी ही श्रीराम कर्दे संघाकडे पाहायला मिळते, कारण 10 या गुणसंख्येवरती श्रीराम कर्दे आहे तर 8 या गुणसंख्येवरती सालदुरेचा संघ आहे. हा सामना थोडासा लो स्कोरिंग असेल परंतु तितकाच हाय व्होल्टेज आणि रोमहर्षक हा सामना या ठिकाणी नक्कीच पाहायला मिळेल, कारण ज्या पद्धतीने सालदुरे संघाचा डिफेन्स खेळतोय, साहिल माने या खेळाडूला रोखण्याचं काम केलंय, त्यामुळे हा सामना देखील तितकाच रंगतदार या ठिकाणी पाहायला मिळतो.
बोला, बोल. अरे बोल लवडा.
आणि या ठिकाणी जर्सी क्रमांक 8 तो टच केल्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण पाहतोय.
अरे तो युट्यूबची व्हिडिओ चालू आहे काय?
किती संपायला आला.
तो पंच बघतच नाही.
आला शेवटच्या मॅचच्या शेवटची 5 मिनिटं.
या ठिकाणी आपण पाहतोय चढाईपटूला बाद घोषित केले गेले आणि तदनंतर मात्र तिसरी चढाई, थर्ड रेड.
एवढाच काम उरलाय.
आणि तिसऱ्या चढाईसाठी या ठिकाणी आपण पाहतोय साहिल माने या खेळाडूला पाचारण केलं गेलंय. या ठिकाणी ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न आहे, परंतु इथे मात्र प्रयत्न पुन्हा एकदा अनसक्सेसफुल ठरेल आणि गुणाची कमाई ही श्रीराम कर्दे संघाच्या खात्यामध्ये केली जाईल.
गाडीत पेट्रोल.
या ठिकाणी आपण पाहतोय तर पुन्हा एकदा 6 खेळाडूंचा डिफेन्स येऊन ठेपलाय. निर्भय माने अजून देखील बॅकलाईनच्या पाठी पाहायला मिळतोय, परंतु ज्या पद्धतीने या ठिकाणी मात्र आपण पाहिलं तर एक रेडर जो आहे तो मात्र सेल्फ आउट झाला. त्यानंतर बॅक टू बॅक साहिल माने या खेळाडूंना गुणाची कमाई केली आहे. पुन्हा एकदा स्ट्रॉंग पोझिशन वरती श्रीराम कर्दे संघाला आपण पाहतोय तर सालदुरेचा संघ या ठिकाणी कमबॅक करण्याचा प्रयत्न करेल. 3 खेळाडूंचा डिफेन्स आहे. सुपर टॅकल सिच्युएशन ऑन होतीये सालदुरे संघासाठी. या ठिकाणी अगदी स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरतून डाव्या कॉर्नरवरती सरसवण्याचा प्रयत्न केला जातोय, आक्रमक होण्याचा प्रयत्न केला जाईल, परंतु या ठिकाणी मात्र आपण पाहतोय तर व्हॅलिड रेड करून माघारी परतलाय. एक एम्प्टी रेड या ठिकाणी मात्र पाहायला मिळाली साहिलच्या माध्यमातून. डिफेन्सनं मात्र चांगला सहभाग सालदुरे संघाच्या, घाई गडबड पाहायला मिळाली नाही, त्यामुळे चढाईपटू देखील माघारी परतलाय. प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक 18 सालदुरे संघाच्या माध्यमातून या ठिकाणी चढाईपटू दाखल होईल. या ठिकाणी एक रनिंग अटॅक करण्याचा प्रयत्न आहे, परंतु पुन्हा एकदा प्रयत्न रिकाम्या हाताने माघारी परतलाय. या ठिकाणी पुन्हा एकदा आक्रमण करण्यासाठी साहिल माने दापोलीचा वंडर बॉय सज्ज झालाय. जर्सी क्रमांक 11, समोर 3 खेळाडूंचा defence, super tackle situation ऑन,
storage बिरेज तुझा फुल नाही ना होणार? चांगला आहे मोबाईल, बोल ना.
परंतु या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा एक व्हॅलिड रेड, एम्प्टी रेड करून माघारी परततोय. संभवतः थर्ड रेड वरती खेळण्याचा प्रयत्न आहे आणि या ठिकाणी तिसरी चढाई, थर्ड रेड. तिसऱ्या चढाईला जर्सी क्रमांक 18 सालदुरे संघाच्या माध्यमातून सज्ज झालाय. 6 खेळाडूंच्या डिफेन्स मध्ये आपला खेळ सजवेल. या ठिकाणी मात्र आपण पाहतोय ऋतुराज अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न आहे, प्रयत्न फसला आणि सक्सेसफुल झालाय तो मात्र चढाईपटू गुणाची कमाई करतोय.
बोनस प्लस आहे. 8 टाकला ना? 8 टाकला ना?
आणि याच दरम्यान या ठिकाणी मात्र तिसरी चढाई, थर्ड रेड. तिसऱ्या चढाईसाठी श्रीराम कर्दे संघाच्या माध्यमातून साहिल माने या खेळाडूला पाचारण केले गेले. 4 खेळाडूंचा डिफेन्स मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. 4 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरतून या ठिकाणी आपण पाहिलं तर प्रथमेश घाई गडबड करेल आणि एक साधा सोपा गुण पुन्हा एकदा श्रीराम कर्दे संघाच्या खात्यामध्ये जमा होईल.
काय गरज आहे?
श्री महालक्ष्मी क्रीडा मंडळातर्फे हार्दिक आभार.
उभी कर, उभी कर, उभी उभी कर.
उभी नको, कशाला उभी?
या ठिकाणी दुसऱ्या सत्रातील खेळाला सुरुवात झाली आहे. दुसऱ्या सत्रातील पहिली चढाई या ठिकाणी श्री सीमादेवी सालदुरे संघ सजवतोय. चार गुणां दुसऱ्या सत्राला सुरुवात झाली आणि दुसऱ्या सत्राची सुरुवात अगदी शांततामय वातावरणामध्ये होती आहे सालदुरे संघाकडून. दुसऱ्या बाजूने अटॅकिंग आहे या ठिकाणी खेळ साहिल माने या खेळाडूचा पाहायला मिळतोय. या ठिकाणी तीन खेळाडूंच्या डिफेन्समध्ये अगदी खोलवर जाऊन टिपण्याचा प्रयत्न केला जातोय. आपल्या लांब हाताचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चढाईपटूच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. परंतु या ठिकाणी पुन्हा एकदा डिफेन्स अतिशय सुरेख कामगिरी करतोय. आज डिफेन्स मात्र सुरेखरित्या सालदुरे संघाचा खेळ आहे. जास्त करून चुका झाल्या नाहीयेत, त्यामुळे प्रतिस्पर्धी संघाला देखील जास्त लीड घेता आली नाहीये.
सर्व खाली बस.
या ठिकाणी प्रत्युत्तर म्हणून पुन्हा एकदा साहिल माने.
थर्ड रेडला काढतो.
तीन खेळाडूंच्या डिफेन्समध्ये पुन्हा एकदा आक्रमक खेळ. अगदी स्वतःच्या उजव्या कॉर्नरवरतून डाव्या कॉर्नरवरती सरसवण्याचा प्रयत्न केला जातोय.
थर्ड आहे, थर्ड आहे.
या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई आणि तिसऱ्या चढाईसाठी जर्सी क्रमांक 18 खेळाडू सज्ज झालाय. 6 खेळाडूंचा डिफेन्स या ठिकाणी पाहायला मिळतोय. बोनस गुण घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जाईल. स्वतःच्या डाव्या कॉर्नरवरती या ठिकाणी चढाईला सुरुवात केली गेली आहे. या ठिकाणी बोनस गुणाची कमाई सालदुरे संघाच्या खात्यामध्ये झाली आहे. तर दुसऱ्या बाजूने सक्सेसफुल डिफेन्स गुणाची कमाई श्रीराम कर्दे संघाच्या खात्यामध्ये देखील करून दिली आहे. परंतु या ठिकाणी मात्र तिसरी चढाई
हॅलो हॅलो, प्रेक्षकांना विनंती आहे, टेकून उभं राहू नये.
कोणाला?
त्याचप्रमाणे सर्व क्रीडा रसिकांना एक विनंती असेल मंडळाच्या वतीने की कृपया आपण रेलिंगवरती जोर देऊन उभे राहू नका. कृपया स्वतःचा भार स्वतः सांभाळा, कारण उद्याचा देखील दिवस आमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. अगदी बरोबर श्री सीमादेवी सालदुरे संघाच्या पाठीमागे आणि त्याचप्रमाणे श्रीराम कर्दे संघाच्या पाठीमागे क्रीडा रसिकांनी बरोबर आमच्या समोर कृपया आपण कुणीही रेलिंगवरती जोर देऊन या ठिकाणी उभं राहायचं नाहीये. या ठिकाणी स्कोर कार्ड आपण पाहतोय. श्रीराम कर्दे संघ खेळतोय 18 गुणांवरती, तर 11 गुणांवरती या ठिकाणी सालदुरेचा संघ खेळ. बोनस गुणाची कमाई साहिल माने करून देतोय.
परफेक्ट.
माने आणून जा बाई. व्हिडिओ कर.
एका गुणावर पुन्हा एकदा गुणफलक या ठिकाणी पुढे सरकत आहे श्रीराम कर्दे संघाचं. या बोनस गुणांना सातत्याने गुणाची आघाडी वाढवण्याचं काम केलं जाईल या ठिकाणी कर्दे संघाच्या माध्यमातून. दुसऱ्या बाजूला मॅचमध्ये कमबॅक करावा लागेल. महत्वपूर्ण सामना आहे. जो संघ जिंकेल तो सेमीफायनलची लढत शिवसाई वणंद संघासमोर खेळेल याची नोंद घ्या.
कवर लावा रे, कवर लावा. कशाला व्हिडिओ चालू केलाय?
शिवसाई वणंद संघ तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने या ठिकाणी पहिला पुकार दिला जातोय. त्याचप्रमाणे उद्याच्या रात्रीमध्ये देखील काही पहिल्या फेरीतील सामने तुमच्यासमोर खेळवले जातील. ज्या ठिकाणी पहिला सामना उद्याच्या सायंकाळच्या सत्रातील, जो की सायंकाळी ठीक 7 वाजता या ठिकाणी खेळवला जाईल. 7 वाजता दोन्ही संघांनी रिपोर्टिंग करायचं आहे.
व्हिडिओज बंद करतो.
श्री भैरवनाथ जालगाव आणि त्यांच्या विरोधामध्ये श्री आई घाणेकरीन चंद्रनगर असा तो उद्याच्या रात्रीतील पहिला सामना या ठिकाणी खेळवला जाईल.
सटाणाच्या भेटी.
श्री भैरवनाथ जालगाव, श्री आई घाणेकरीन चंद्रनगर. दुसरा सामना श्री साई वणंद तर त्यांच्या विरोधामध्ये श्री एकवीरा कुडावळे.
स्टार दे रे, स्टार रे.
तिसरा सामना जय श्री हनुमान कर्दे त्यांच्या विरोधामध्ये श्री इच्छापूर्ती गवे आणि चौथा सामना श्री दुर्गादेवी मुरुड तर त्यांच्या विरोधामध्ये श्री महालक्ष्मी केळशी. असे उद्याच्या दिवसातील लॉट्स आहेत, जे की पहिले 4 सामने पहिल्या फेरीतील खेळवले जातील आणि तदनंतर 2 दुसऱ्या फेरीतील सामने, एक सेमीफायनल आणि एक ग्रँड फिनालेचा एक खूप मोठा सामना या स्पर्धेतला उद्याच्या रात्रीमध्ये खेळवला जाईल.
जाऊन थांबा, दोघं दोघं मारतायत बा.
उद्या देखील आपण पाहिलं तर खूप सारे बलाढ्य खेळाडू या स्पर्धेमध्ये खेळताना पाहायला मिळतील. या ठिकाणी अजून एक मल्टी पॉईंट रेड साहिल मानेच्या नावावरती सुपर रेड होतीये. 3 गुणांची कमाई या ठिकाणी पाहायला मिळतेय आणि 3 गुणांची कमाई या ठिकाणी मात्र
कनेक्टेड आहेत वाटतं दोघं एकमेकाला. त्यांनी हात जवळायला गेला की दुसरा जातोय.
बहुमूल्य गुणांची आघाडी या ठिकाणी मात्र वाढवून देईल.
उलटा उलटा वाढू.
या ठिकाणी एक महत्वपूर्ण चढाई आहे, धोक्याची चढाई. धोक्याच्या चढाईसाठी जर्सी क्रमांक 25 या खेळाडूला पाचारण केलं गेलंय, परंतु या ठिकाणी आपण पाहतोय बोनस गुण सक्सेसफुल या ठिकाणी मात्र जमा होतोय प्रतिस्पर्धी संघाच्या खात्यामध्ये, परंतु एका गुणाची कमाई या ठिकाणी कर्दे संघाच्या देखील खात्यामध्ये होईल.
त्याची व्हिडिओ नाही करत रे.
आणि तदनंतर मात्र ऑल आउटच्या उंबरट्यावरती या ठिकाणी पुन्हा एकदा सालदुरेचा संघ पाहायला मिळतोय. 2 खेळाडूंच्या डिफेन्समध्ये साहिल माने वेगावरती स्वार होण्याचा प्रयत्न आहे, या ठिकाणी सक्सेसफुल होतोय आणि तदनंतर मात्र एकाएकी उरलेला खेळाडू सालदुरे संघाचा चढाई मार्कवरती पाहायला मिळतोय. ऑल आउटच्या उंबरट्यावरती या ठिकाणी सालदुरे संघाला आपण पाहतोय. या ठिकाणी बोनस गुण घेण्याचा प्रयत्न केला जातोय चढाईपटूच्या माध्यमातून आणि या ठिकाणी मात्र आपण पाहतोय दोन्ही संघाच्या खात्यामध्ये गुण जमा होतील. या ठिकाणी सालदुरेचा संघ ऑल आउट होईल, पुन्हा एकदा ऑल इन होतोय. स्कोर कार्ड कडे जाऊया.
स्कोर कार्ड या ठिकाणी 29 गुणांवरती जाऊन पोहोचलाय कर्देचा संघ, तर 14 या गुणसंख्येवरती या ठिकाणी सालदुरेचा संघ पाहायला मिळतोय. 2 ऑल आउट दिले गेलेत प्रतिस्पर्धी संघावरती श्रीराम कर्दे संघानं आणि त्या 2 ऑल आउटच्या मोबदल्यामध्ये सध्या स्थितीमध्ये आघाडीवरती या ठिकाणी श्रीराम कर्दे संघ पाहायला मिळतोय. म्हणजेच काय तर सेमीफायनलच्या दिशेने अगदी वेगानं अग्रेसर होईल, तर दुसऱ्या बाजूने पलटवार सालदुरे संघाला करावा लागेल. या ठिकाणी जर्सी क्रमांक 12 निर्भय या खेळाडूला आपण पाहतोय. शांत संयमी चढाई या ठिकाणी सजवली जाते. निदान रेषा ओलांडली आहे, व्हॅलिड रेड केले आणि त्यानंतर मात्र मध्यरेषेवरती स्थिरवलाय. मिळालेल्या 30 सेकंदाचा पुरेपूर वापर केला गेला. माघारी परततोय. प्रत्युत्तर म्हणून जर्सी क्रमांक 18 सालदुरे संघाच्या माध्यमातून. या ठिकाणी पुन्हा एकदा व्हॅलिड रेड, गुणाची कमाई होत नाहीये. या ठिकाणी प्रत्युत्तर म्हणून साहिल माने या खेळाडूला पाहायला मिळतोय. जर्सी क्रमांक 11. शांत सेमी खेळ सध्या स्थितीमध्ये कर्दे संघाच्या माध्यमातून. या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई, तिसऱ्या चढाईसाठी जर्सी क्रमांक 25 सालदुरे संघाच्या माध्यमातून. 7 खेळाडूंचा डिफेन्स. सामना संपायला शेवटची 5 मिनिटे. स्कोर कार्डकडे जाऊया. 29 गुणांवरती खेळतोय कर्देचा संघ. अजून एका गुणाची भर पडेल. 30 या गुणसंख्येवरती जाऊन पोहोचलाय. दुसऱ्या बाजूने अजून देखील 14 या गुणसंख्येवरती सालदुरेच्या संघाला आपण पाहतोय. या ठिकाणी पुन्हा एकदा निर्भय महत्वपूर्ण चढाई सजवण्यासाठी सज्ज झालाय.
प्रणय.
या ठिकाणी अजून एका गुणाची कमाई होते सालदुरे संघाच्या खात्यामध्ये. सामना संपला, शेवटची 4 मिनिटे असतील. या ठिकाणी प्रथमेश पुन्हा एकदा सज्ज झालाय, व्हॅलिड रेड करेल. संभवतः या ठिकाणी आपण पाहतोय श्रीराम कर्दे संघाच्या बाजूने चालू सामना झुकलेला पाहायला मिळतोय. विजयाच्या दिशेने वेगानं अगदी अग्रेसर होत आहेत. दुसऱ्या बाजूने सालदुरेचा संघ 2 ऑल आउट घेतले गेले, त्या ऑल आउटची परतफेड करू शकला नाहीये.
याच्यानंतर या संपूर्ण स्पर्धेतील सेमीफायनल क्रमांक 1 हा सामना खेळवला जाईल. शिवसाई वणंद संघ ऑलरेडी क्वालिफाय झाला आणि संभवतः या चालू मॅच मध्ये श्रीराम कर्दे संघ विजयाच्या दिशेने धावतोय.
हॅलो, अरे काय आहे? बाहेर निघते की नाही? अरे निघते की नाही बाहेर?
या ठिकाणी पुन्हा एकदा साहिल माने शांत संयमी खेळ करतोय. मिळालेल्या 30 सेकंदाचा पुरेपूर वापर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय.
अरे अजून बाहेर निघतोय की नाही? म्हणजे
सामना संपायला शेवटची 3 मिनिटे. स्कोअर कार्ड कडे जाऊया. 30 गुणांवरती श्रीराम कर्दे, 16 गुणसंख्येवरती सालदुरेचा संघ आहे.
काय इथे मॅचीच्या इथे कुठे एवढा एवढा ह्याच्यात बोलू नको, एवढा गोड भाषेत बोलू नको. हा, एवढी सवय नाही आम्हाला. अरे शेवटची मॅच झाली आता, सामना संपायला शेवटची 2 मिनिटे आहेत.
कृपया प्रेक्षकांना विनंती आहे, बांबूच्या रेलिंगला कोणी उभं टेकून उभं राहू नये. प्रेक्षकांना विनंती आहे.
पाय स्टँडवरती एवढं इथे. अरे काय तुझं निघतंय की नाही? मग बाहेर अडकलाय आतमध्ये, आतमध्ये अडकलाय की कसं काय? हा.
या ठिकाणी गुणाची कमाई होती आहे. सामना संपायला शेवटची 2 मिनिटे. याच्यानंतर शिवसाई वणंद आणि त्यांच्या विरोधामध्ये चालू मॅच मध्ये विजेता संघ सेमीफायनलची लढत खेळेल.
ऐकायची. अरे एवढं शुद्ध ऐकायची मला सवय नाही तुझ्याकडनं. हा बोल. हा आता भास्कर. हा.
चला, शिवसाई वणंद, तुम्हाला खेळण्याच्या दृष्टीने या ठिकाणी दुसरा पुकार. चालू मॅच मध्ये जो संघ जिंकेल तो संघ मैदानामध्येच थांबेल याची नोंद घ्या. सामना संपायला शेवटचे मिनिट. चालू मॅच मध्ये जो संघ विजय होईल तो संघ मैदानावरतीच थांबेल आणि सेमीफायनलची लढत ही शिवसाई वणंद या संघासमवेत खेळेल याची नोंद घ्या. या ठिकाणी थर्ड रेड, तिसरी चढाई, do or die red पाहायला मिळते. प्रथमेश या खेळाडूला पुन्हा एकदा पाचरणी केले गेले, परंतु कुठे ना कुठे मॅचची फक्त आणि फक्त औपचारिकता या ठिकाणी पाहायला मिळते. श्रीराम कर्दे संघ सेमीफायनल साठी दाखल होईल. या ठिकाणी आपण पाहतोय चालू सामना संपतोय आणि चालू सामन्यामध्ये श्रीराम.